सावेडीत भव्य फनफेअरचा शुभारंभ. नगरमध्ये असा फनफेअर कधीच नव्हता. VIDEO व्हायरल. सावेडीतील पारिजात चौकात Wonder Zia by R V event Disneyland फनफेअरचे भव्य शुभारंभ जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. उद्घाटन सोहळ्याला अजिंक्य बोरकर, भीमराव आव्हाड, राहुल सांगळे, विशाल गायकवाड, संतपाल, प्रताप गायकवाड, अतिश शेख, आदित्य जाधव, रोहन घोरपडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती आणि पहिल्याच क्षणापासून परिसरात उत्साहाची लाट पसरली. शुभारंभ प्रसंगी सचिन जगताप म्हणाले की, नगर शहरातील नागरिक आणि बालगोपाळांसाठी काहीतरी वेगळं, लक्षवेधी आणि आनंद देणारं असावं या हेतूने हे फनफेअर उभारण्यात आलं आहे. रोजच्या धावपळीतून बाहेर पडून कुटुंबासोबत आनंदाचे क्षण जगता यावेत यासाठी वंडर जिया हा एक खास अनुभव ठरणार आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. नगर शहरात पहिल्यांदाच प्रदेशातील मोठ्या शहरांमध्ये असणारे भव्य आणि अत्याधुनिक झोके दाखल झाले आहेत. जपानी झोके, tower ride, tsunami, I P L tower, break dance, Titanic boat यासारख्या थरारक राईड्ससोबत वयोवृद्धांसाठी खास सेल्फी पॉईंट, खाण्याचे स्टॉल्स आणि शॉपिंगसाठी तब्बल पन्नास हजाराहून अधिक व्हरायटी असलेले स्टॉल्सही इथे उभारण्यात आले आहेत. आनंद, थरार आणि आठवणींचा संगम असलेलं हे फनफेअर पाहण्यासाठी नागरिकांनी कुटुंबासह नक्की भेट द्यावी, असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. कारण हा फनफेअर एकदा अनुभवला की नगरमध्ये असं काही पुन्हा कधी पाहायला मिळेल याची शाश्वती कुणीच देऊ शकत नाही.
आपल्या पारिजात चौकामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी डिझनीलँड आमचे मित्र विशाल भाऊ यांनी आयोजित केलेलं आहे आणि या डिझनीलँडचं उद्घाटन आपल्या नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्रामभाई जगताप यांचे मोठे बंधू जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. आणि मग नगर शहरवासियांना विनंती करेन आणि आव्हान करेन की आपण या संधीचा फायदा घ्यावा. या ठिकाणी अतिशय चांगल्या चांगल्या प्रकारे खेळ या ठिकाणी आयोजित केलेले आहे. बऱ्याच दिवसानंतर या पारिजात चौकामध्ये आज डिझनीलँडचा या ठिकाणी खेळ आयोजित केलेला आहे आणि याच्यासाठी या उपनगराचे तरुण तरफदार असे आमचे मृत्युंजय प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल शेठ सांगळे, भाऊ भिंगारदिवे, आकिब भाई शेख असे अनेक कार्यकर्ते या कार्यक्रमात उपस्थित आहेत. मी नगरवासियांना पुन्हा एकदा आव्हान करेन की या खेळाचा आणि लहान मुलांनी आणि मोठ्या सर्व बंधूंनी या ठिकाणी याचा लाभ घ्यावा. जय.
वंडरजिया बाय आर व्ही इव्हेंट्स आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये आपण घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये लहान लहान मुलांपासून मोठ्या मोठ्यांपर्यंत आपण नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये डिझनीलँड गेट आहे व वन वंडरजिया बाय आर व्ही इव्हेंट्सने सेल्फी पॉईंट्स बनवलेले आहेत. शॉपिंगसाठी शॉपिंग स्टॉल आणि खवय्यांसाठी फूड स्टॉल आहेत. तसेच लहान लहान मुलांसाठी विविध खेळण्या, ज्यामध्ये जॉईंट व्हील, ब्रेक डान्स, टोरा टोरा, dragon train, bouncy, water boat इत्यादी खेळण्या आहेत. तसेच आज आज दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी Ahilyanagar शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांचे मोठे बंधू श्री सचिन भैया जगताप यांच्या हस्ते फीत कापून आपण कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.